Ratnagiri जिल्ह्यात Shivsena शिंदे गटाच्या कार्यकारिणी स्थापनेचा मुहूर्त जणू सापडत नाही. एक महिना उलटूनही नव्या नियुक्त्या जाहीर होत नाहीत आणि कार्यकर्त्यांचा संयम आता सुटायला लागलाय. पालकमंत्री Uday samant यांनी आठवड्याभरात नवीन कार्यकारिणी जाहीर करू असं आवाहन दिलं होतं, पण आता कार्यकर्त्यांना वाटतंय तेल गेलं तूप गेलं, हाती धुपाटणं आलं. नव्या जुन्या कार्यकर्त्यांचा ताळमेळ घालण्याचं आव्हान शिंदे गटासमोर आहे, पण ही तारेवरची कसरत कधी यशस्वी होणार? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. शिंदे गटाने Ratnagiri त ठाकरे गटाला मोठा धक्का देत अनेक बड्या नेत्यांना आपल्याकडे खेचलं. माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक कार्यकर्ते शिंदे गटात दाखल झाले. पण या पक्षप्रवेशाने आनंदापेक्षा डोकेदुखी जास्त वाढवली. सगळ्यांना सामावून घेण्यासाठी जुनी कार्यकारिणी बरखास्त केली आणि नव्या नियुक्त्यांचं वचन दिलं. पण आता महिना उलटला तरी कार्यकारिणीचा पत्ताच नाही. कार्यकर्ते विचारतात, पदेच नसतील तर काम कसं करायचं? पालकमंत्री Uday samant यांनी नुकतीच कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. सगळ्यांना वाटलं आता कार्यकारिणी जाहीर होईल, पण बैठकीत फक्त नवे जुने वाद नको, एकत्र काम करा असा सल्ला मिळाला. कार्यकर्ते चक्रावले, पद नसतील तर काम काय आणि कसं? सामंत यांनी एकजुटीचं आवाहन केलं खरं, पण कार्यकर्त्यांचा प्रश्न कायम आहे, पद कधी मिळणार? सामंत यांच्या समोर आता फक्त कार्यकारिणी स्थापनेचं आव्हान नाही, तर नाराज कार्यकर्त्यांचं समाधान करण्याची ही मोठी जबाबदारी आहे. नव्या कार्यकारिणीत कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांमध्ये तुफान होती. पण आता ही उत्सुकता नाराजी आणि संभ्रमात बदलते. काही कार्यकर्ते तर ठाकरे गटात घरवापसी करण्याच्या विचारात असल्याची कुजबूज सुरू आहे. शिंदे गटाच्या नेत्यांना आता नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी जादूची कांडी फिरवावी लागेल, नाहीतर ही नाराजी निवडणुकांमध्ये पक्षाला महागात पडू शकते. Ratnagiri त शिंदे गटाची कार्यकारिणी कधी स्थापन होणार आणि त्यात कोण कोण असणार याकडे आता फक्त कार्यकर्त्यांचंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. Uday samant यांच्यावर सगळ्यांचा भरोसा आहे, पण हा भरोसा टिकवण्यासाठी त्यांना लवकरच ठोस पावलं उचलावी लागतील. कार्यकारिणी स्थापन झाली तर शिंदे गटाला जिल्ह्यात नवी ऊर्जा मिळेल, पण विलंब झाला तर तेल गेलं तूप गेलं या पलीकडेही कार्यकर्त्यांचा भ्रम निराश होऊ शकतो. शिंदे गटाने Ratnagiri त ठाकरे गटाला खिंडार पाडलं खरं, पण आता पक्षांतर्गत एकजूट आणि कार्यकर्त्यांचं मनोबल टिकवणं हेच खरं आव्हान आहे. कार्यकारिणीच्या नियुक्त्या हा फक्त प्रशासकीय मुद्दा नाही, तर पक्षाच्या विश्वासाचा प्रश्न आहे. Uday samant आणि शिंदे गटाच्या नेत्यांना आता तातडीने कार्यकारिणी जाहीर करून कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागेल, नाहीतर कार्यकर्त्यांची नाराजी आणि घर वापसीच्या चर्चा पक्षाला अडचणीत आणू शकतात. Ratnagiri च्या राजकारणात शिंदे गटाचा हा ड्रामा कधी आणि कसा संपणार? कार्यकारिणी स्थापन होईल तेव्हा कोणत्या नेत्याची लॉटरी लागणार हे पाहण्यासाठी जिल्हावासीय आतुरले. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.